जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ क्रमांक अकरा आहे. जी केचे आतापर्यंत आपले दहा व्हिडिओ कंप्लीट झालेले आहे. एका दिवशी आपण दोन व्हिडिओ टाकत असतो. एका व्हिडिओमध्ये चाळीस प्रश्न असतात आणि आपल्याला लवकरच दहा हजाराचा टप्पा पूर्ण करायचा आहे आणि तुम्हाला एकदम कमी शुल्कात आपण सर्व पी डी एफ फ्री देणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, फ्री सरकार असणार आहे, एकदम नाममात्र शुल्क घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, किंवा फ्रीसुद्धा देऊ शकतो. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण दहा हजाराची पी डी एफ ज्या दिवशी आपले दहा हजार प्रश्न पूर्ण होईल यूट्यूबवर, त्या दिवशी आपण तुम्हाला अवेलेबल करून देणार आहोत. म्हणून जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, किंवा ज्यांना लिंक मिळणार नाही त्यांनी मला जॉईन म्हणून टाईप करा कमेंट बॉक्समध्ये, मी त्यांना लिंक कमेंट बॉक्समध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर पहिला प्रश्न पहा, चादरीच्या उत्पादनासाठी उत प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? उत्तर आहे सोलापूर. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, फिल्म अँड टेलिव्हिजन इंडस्ट्री कुठे आहे? उत्तर आहे पुणे. पुढील प्रश्न पहा, केसरी हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे बाळ गंगाधर टिळक. त्यानंतरचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा कोणता? उत्तर आहे गडचिरोली. पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग किती आहे? उत्तर आहे सहा. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, भावार्थ दीपिका या ग्रंथाचे लेखक कोण आहे? संत ज्ञानेश्वर. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, जगातील सर्वात उंचावरील टपाल कार्यालय भारतातील कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे हिमाचल प्रदेश. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, जिना हाऊस या नावाने ओळखली जाणारी वास्तू कोणती? उत्तर आहे मुंबई. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, कावीळ हा रोग कोणत्या मानवी अवयवाशी संबंधित आहे? उत्तर आहे यकृत. पुढील प्रश्न पहा, मीठ यासाठी रासायनिक नाव काय? उत्तर आहे सोडियम क्लोराईड आणि सूत्र काय आहे? एन ए सी एल. ठीक आहे. पुढील प्रश्न पहा, प्रकाश वर्ष हे कशाचे एकक आहे? उत्तर आहे अंतर मोजण्यासाठी. ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणता रोग आई वडिलांकडून रुग्णाला अनुवांशिकरित्या प्राप्त होतो? उत्तर आहे सिकल सेल ॲनिमिया. त्यानंतरचा पुढील प्रश्न पहा, उत्क्रांतीवादाचा सिद्धांत कोणी मांडला? उत्तर आहे डार्विन यांनी. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, रबराचे वल्कनायझेशन कशासाठी करण्यासाठी वापर केला जातो? उत्तर आहे गंधक, आणि गंधकला सल्फर सुद्धा म्हणतात. ठीक आहे, सल्फर यसने दाखवत असतात. त्यानंतर पहा, एम के एस पद्धतीमध्ये चाल या भौतिक राशीचे एकक काय? तर उत्तर आहे मीटर पर सेकंड. ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, कर्करोग कशामुळे होतो? उत्तर आहे पेशीचे अनियंत्रित विभाजनमुळे होतो. पुढील प्रश्न, राष्ट्रीय मानवी हक्क आयोग अध्यक्ष कोण असतात? उत्तर आहे माजी सरन्यायाधीश. त्यानंतर बघा, त्रिस्तरीय पंचायत राज्याची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? उत्तर आहे बलवंतराय मेहता समितीने. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोठे आहे? उत्तर आहे नंदुरबार.
त्यानंतर पुढील प्रश्न पहा, पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणाचा? उत्तर आहे उपजिल्हाधिकारी. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, भारतामध्ये केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? उत्तर आहे दोन हजार पाचला. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, भारताचे राष्ट्रपती बारा नामवंत व्यक्तीची नेमणूक कोणत्या सभागृहासाठी करतात? उत्तर आहे राज्यसभा. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? उत्तर आहे तिसरा. नेक्स्ट प्रश्न पहा, मधुमेह आजार हा कोणत्या द्रव्याच्या कमतरतेमुळे होतो? उत्तर आहे इन्सुलिन. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, एक किलो बाईट म्हणजे किती बाईट्स विचारलेला आहे. याच्या आधीचा प्रश्न आपण घेतला होता व्हिडिओमध्ये, तो गिगाबाईट उत्तर होतं. म्हणजे एकसारखेच प्रश्न विचारत असतात पण कन्फ्यूज करणारे प्रश्न असतात. याचं उत्तर आहे एक हजार चोवीस बाईट्स. त्यानंतर बघा, ॲल्युमिनियम हे कोणत्या खनिजापासून बनवले जातात? उत्तर आहे बॉक्साईट. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, रिश्टर हे कोणाची तीव्रता मोजण्याचे एकक आहे? उत्तर आहे भूकंप. पुढील प्रश्न पहा, विजेच्या बल्बमध्ये कोणता वायू वापरला जातो? ऑर्गन. आणि विद्यार्थी मित्रांनो, हा ऑर्गन वापरल्यामुळे आपला जो बल्ब आहे तो फ्यूज जात नाही. ठीक आहे, कारण की जर हवा भरली तर तो फ्यूज जाऊ शकतो, म्हणून ऑर्गन हा वायू भरला जातो, हे त्याचं कारण असते. हे एक्स्ट्रा माहिती दिलेली आहे तुम्हाला. खालीलपैकी कोणती स्वयंपोषी वनस्पती आहे? उत्तर आहे अमरवेल. त्यानंतर बघा, स्थायुरूपी पदार्थाचे द्रव न होता थेट वायू अवस्थेत रूपांतर होणे या अवस्थांतराला काय म्हणते? संप्लवन. कारण की डायरेक्ट द्रवापासून ते वायूमध्ये रूपांतर होते, द्रवपासून डायरेक्ट हे वायूमध्ये होते. ठीक आहे. क जीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो? स्कर्वी. त्यानंतरचा पुढील प्रश्न पहा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? उत्तर आहे तिसरा. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतीय लष्करामध्ये अतुलनीय शौर्याबद्दल दिला जाणारा सर्वोच्च सन्मान कोणता आहे? अशोक चक्र. त्यानंतर बघा, घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढील प्रश्न पहा, जैतापूर विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात प्रस्तावित आहे? उत्तर आहे रत्नागिरी. पुढील प्रश्न पहा, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण? उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, भारतरत्न या सन्मानाने पहिले बिगर भारतीय मानकरी कोण? तर उत्तर आहे खान अब्दुल गफ्फार खान. त्यानंतर पुढील प्रश्न, गुडघ्याचा सांधा हा होय तर काय होय? बिजागरीचा सांधा होय. त्यानंतर पहा, पाण्याची घनता सॉरी महत्तम घनता म्हटलेला आहे या तापमानास असते, तर उत्तर आहे मायनस चार डिग्री. आता बघा, चार डिग्री आणि मायनस चार डिग्री इथेच तुमचा मेरिट जाऊ शकतो, तर उत्तर कधी पण मायनस चार डिग्री लक्षात ठेवायचं, कारण की इथे कन्फ्युजन पेपरच्या वेळेस होता, इथे काही वाटत नाही पण पेपरच्या वेळेस कन्फ्यूज होतं आणि एक मार्क गेला की रिझल्ट गेला. खालीलपैकी कोणते कार्बनचे अपरूप नाही? उत्तर आहे क्युप्राईट. त्यानंतर बघा, अणुकेंद्रात कोणाचा समावेश असतो? उत्तर आहे प्रोटॉन आणि न्यूट्रॉन.